नमस्कार, मी सुहास पवार. मेन मराठी चोवीस तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास, मेन मराठी चोवीस तास. आमच्या मेन मराठी चोवीस तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. लाडक्या बहिणीच्या मदतीसाठी बहीणच आली धावून. ॲडव्होकेट मोहिनी नाईकांनी सहायता कक्ष उभारून महिलांची केली मदत. सविस्तर वृत्त. महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा करताच संपूर्ण महाराष्ट्रात महिलांची एकच धावपळ सुरू झाली. शहरी आणि ग्रामीण भागातील महिलांची अलोट गर्दी प्रत्येक तहसील कार्यालयावर बघावयास मिळत आहे. तर काही ठिकाणी भांडण, वाद आणि हाणामारी झाल्याचेही वृत्त मिळाले आहे. तर या गर्दीला आवर घालण्यासाठी काही तहसीलदारांनी आवाहन करून गावातच अर्ज करण्याचे सुचविले. हीच परिस्थिती पुसद तहसील कार्यालयावरही बघावयास मिळत होती. हा सर्व प्रकार पुसदचे आमदार ॲडव्होकेट इंद्रनील नाईक यांच्या सौभाग्यवती ॲडव्होकेट mohininaik यांना समजताच त्यांनी पुसद तहसील अंतर्गत येणाऱ्या महिलांच्या सुविधेसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या कामी महिलांची तारांबळ उडू नये, त्यांना त्रास न होता कागदपत्रे मिळून सदर योजनेसाठी अर्ज करता यावा या उद्देशाने सहायता कक्ष सुरू केले आहे. या लाडक्या बहिणीच्या मदतीसाठी बहीणच धावून आली. आज पुसद तहसील कार्यालयाच्या परिसरात ॲडव्होकेट मोहिनी इंद्रनील नाईकांनी सहायता कक्षाचे उद्घाटन करून तहसीलदार आणि उपविभागीय अधिकारी पुसद यांना याबाबत माहिती दिली. सहायता कक्ष उभारणीसाठी तहसील आणि उपविभागीय अधिकारी कार्यालयाकडून मिळालेल्या सहकार्याबद्दल त्यांनी आभार मानले. आमदार ॲडव्होकेट इंद्रनील नाईकांनी महिला सक्षमीकरणाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण योजना असल्याने मतदारसंघातील जास्तीत जास्त महिलांनी या योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन प्रसिद्धी पत्रकाद्वारे केले. उद्घाटनाला ॲडव्होकेट मोहिनी इंद्रनील नाईक, उपविभागीय अधिकारी बिजवल, तहसीलदार जोरावर, निवासी नायब तहसीलदार गणेश कदम, सदबाराव मोहटे, श्रीराम पवार, बाबूसिंग आडे, बाळासाहेब कामारकर, दिलीप पारद, शुभांगी पानपट्टे, आशा चव्हाण, प्राध्यापक संजय चव्हाण, अभिजित पवार, रियासत अली, अभिजित पानपट्टेसह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सहायता कक्षाच्या उभारणीसाठी कौस्तुभ धुमाळे, गणेश पवार, कुणाल बनसोडे, सुनील ढाले, श्रीकांत चव्हाण, ऋषिकेश पंडितकर आणि निखिल ठाकरेसह कार्यकर्ते मेहनत घेऊन महिलांची गैरसोय दूर करत आहेत. उद्घाटन कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक नरेंद्र जाधव यांनी केले. ॲडव्होकेट मोहिनी इंद्रनील नाईकांनी सहायता कक्ष उभारून महिलांची मदत केल्याबद्दल मतदारसंघातील महिला त्यांचे आभार व्यक्त करत आहेत.